आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Me doctor Swapnil Mane, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नमस्कार. आज बऱ्याच दिवसातून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्या बाबतीत काही जे काही आज लोकांमध्ये किंवा त्यांच्याकडून जे फोन येतात त्याच्यात जे काही मला बोललं जातं त्यांच्यात अजूनही काही संभ्रमाचं गैरसमजाचं वातावरण आहे. अनेकांचे प्रश्न असतील, पैसे मिळतील का? तर 100% पैसे मिळतील, परंतु त्याला वेळ जाणार आहे. पैसे जर मिळवायचे असतील तर जे प्रमुख संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळ अटक झाल्याशिवाय आणि त्यांच्या बँका आणि त्यांनी कमवलेले जे जे काय मालमत्ता असेल ती जप्त केल्याशिवाय पैसे मिळू शकत नाही. तर त्यासाठी पहिल्यांदा त्या ठिकाणी त्यांना अटक करण्याची गरज आहे. अटक जर करायची असेल तर मग तपास यंत्रणा काही करत नाही का? असं नाही. तपास यंत्रणेचा तपास योग्य दिशेने चाललेला आहे. त्यांनी जे जे आत्तापर्यंत रिकवर केले ते बरोबर त्या ठिकाणी त्या चॅनलने ते बरोबर चाललेले आहेत आणि तपास यंत्रणेच्या माध्यमातून आज बऱ्यापैकी त्यांना त्या ठिकाणी मुद्देमालही ते सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डही त्या ठिकाणी काही बँकांचे हे बी सापडलेले आहेत. आणि त्यामध्ये संपूर्ण जे मेन म्हणजे जे जे प्रमुख आहेत ते मुख्य प्रवर्तक आहेत आणि त्यांना हे संचालक मंडळ, संचालका मंडळाबरोबर जे 10-15 लोक आहेत खरं ह्यांना अटक होण्याची गरज आहे. पण ते पैसे ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी आपले पैसे गुंतवले आहेत हे कायदेशीर तक्रार किंवा कायदेशीर अर्ज मी एवढे एवढे पैसे गुंतवले आहेत, ते अशा अशा मार्फत गुंतवले आहेत आणि त्याचे काय डॉक्युमेंट त्यांनी त्या ठिकाणी तपास यंत्रणेला देण्याची गरज आहे, ते दिले तरच ते पैसे त्यांचे मिळू शकतात. आणि त्याचबरोबर आज बऱ्याच ठिकाणी आज पारनेरला सुद्धा एक उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही लोक उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची मागणी तीच आहे, आपली मागणी तीच आहे. आणि म्हणून करता आम्ही जो लढा लढतोय तो लढा काय हा सर्वसामान्य गुंतवणूकदाराचा आहे. गुंतवणूकदाराला सुद्धा माझी विनंती आहे की आपले पैसे निश्चितपणानं मिळाले पाहिजे आणि आम्ही तुमच्या मताशी सहमत आहोत, पण ते पैसे तुमचे नुसते तुम्ही गुंतवले तर तुम्हालाच माहिती, तर ते मिळू शकत नाही, तर तुम्हाला तो कायदेशीर माझे पैसे आहेत हे सिद्ध करावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, संचालक मंडळाला जरी असं वाटत असेल की आम्ही पळालोय, आता हळूहळू या ठिकाणी लोकांचं दुर्लक्ष होतं, ही यंत्रणा स्थिर होईल, आम्ही हायकोर्टातून, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टातून किंवा इथं जिल्हा न्यायाधीशाकडून आम्ही अटकपूर्व मिळू. त्या ठिकाणी ज्याप्रमाणे स्वर्णा अवताडे आणि त्यांचे चिरंजीव, मला वाटतं काही शुभम काहीतरी नाव आहे, त्यांनी अटकपूर्व तात्पुरता मिळवला आहे. जरी त्यांना तो तात्पुरता मिळाला असला तरी त्या ठिकाणी तो अटकपूर्व जामीन कंटिन्यू आम्ही होऊ देणार नाही. त्याच्यासाठी तपासी अधिकारीसुद्धा त्या प्रयत्नात आहेत, सरकारी वकीलसुद्धा जे आहेत ते त्या प्रयत्नात आहेत मिळू नये म्हणून. यांचा याच्याशी या सगळ्या घटनेशी यांचा आर्थिक कारणाशी डायरेक्ट संबंध येतो, त्यामुळे मिळू नये. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये दोन वकील उभे केले आहेत, त्यामध्ये शुभम साके आणि सुनीलरावजी भोस हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. याच्या पलीकडे काही संचालकांचा वरच्या कोर्टात जाऊन त्या ठिकाणी अटकपूर्व मागण्याचा प्रयत्न आहे. आता अटकपूर्व मागण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण कदाचित नजर चुकीनं सगळ्या गोष्टी चुकून जरी त्यांना उद्या मिळाला तरी त्याच्या वरच्या कोर्टात जाऊन आम्ही त्यांचा अटकपूर्व रद्द करू. जोपर्यंत हा सगळा मालमुद्दे, त्या पैसे गुंतवणूक केलेले सगळ्या कोणत्या बँकेत पैसा आहे, तो कसा आहे, परत आणण्याची त्याला किती कालावधी लागेल, तोपर्यंत या लोकांना अटक केल्याशिवाय या सगळ्या गोष्टीचा तपास पूर्ण होऊ शकत नाही आणि लोकांना पैसे मिळू शकत नाहीत. आणि म्हणून करता तीन लोक आता अटकेमध्ये आहेत, ते संचालक नाहीत, ते आहेत ते कोण आहेत, एजंट आहेत, त्यांचा किती रोल आहे ते तपास यंत्रणेला माहिती, आपल्याला त्यातलं काही सांगता येणार नाही. आपण एवढंच सांगू शकतो की जे संचालक मंडळ आहे, म्हणजे ते मिश्रापासून ते आता इथपर्यंत आपल्या तालुक्यातल्या संचालक मंडळापर्यंत यांच्याशीच आपला त्या सगळ्या ह्याच्याशी संबंध आलेला आहे आणि त्यांना अटक करावी आणि ह्या गोरगरिबाचे पैसे परत मिळावा एवढी अपेक्षा. आणि ह्या संचालक मंडळाने किंवा हे मुख्य प्रवर्तकांनी ह्या सगळ्या लोकांना आधी हलक्यात घेतलं होतं की आपलं कुणीच काही बिघडू शकत नाही, पैसे आले म्हणजे हे आमच्या बापाचेच आहेत, आमच्या खिशात आले म्हणजे ते आमचेच आहेत, ही भावना त्यांची झाली. आणि म्हणून करता गेल्या 6 महिन्यापासून ह्या गोरगरिबाच्या परपंचाशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की त्यांना कुटुंब सोडून जावं लागलेलं आहे, काहीला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागलेलं आहे, काही देशाच्या बाहेर जावं लागलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी सैरा भैरा फिरत आहेत. आणि त्यांनी केलेला उद्योग खालचे जे मंडळ त्यांना सहकार्य करणारी माणसं आहेत त्यांची अशी परिस्थिती आहे की ज्यांनी त्यांच्याकडे पैसे दिले त्यांना घरात झोपता येईना, राहता येईना, आहे ते अन्न खाता येईना. त्याची कारण असं आहे की नातेवाईकाचेच पैसे आहेत, संबंधातल्या माणसाचे पैसे आहेत, तगादा सुरू झाला आहे. अनेक लोकांची अशी परिस्थिती आहे की अनेक मला काही एजंटचे फोन येतात की आम्हाला सुचत नाही, आम्ही आत्महत्या करावा का मरावा का काय करावा, आणि अशी अवस्था त्यांच्यावर झालेली आहे. आता तो त्यांनी या ठिकाणी त्यांना कुणीतरी फसवलं असेल किंवा त्यांचे कुठेतरी फसवणूक झाली असेल, तो त्यांचा विषय आहे, त्यांनी तो कुठं न्याय मागायचा ते मागावं. आत्महत्या करणं हा त्याच्यावरचा पर्याय नाही, मार्ग काढणं हा त्याच्यावरचा पर्याय आहे. आणि जर अशा काही लोकांना जर त्यांचा पत्ता माहिती असेल त्यांनी डायरेक्ट तपास यंत्रणेला जाऊन सांगितलं पाहिजे हे हे सगळे इथे इथे बसले आहेत, यांचा अशी अशी माणसाचे कॉन्टॅक्ट आहेत, आणि त्याच वेळेस ती लोक सापडू शकतात. आणि ते सापडायची जबाबदारी ज्यांनी ज्यांनी पैसे गोळा करून दिले आहेत, आपला त्यात काहीच रोल नाही, पण योगायोगाने आपण तिथं गुंतलोय आणि म्हणून करता आता ह्या लोकांनाही आपण गुंतवलोय. पण लोकांना बाहेर पाडण्याची जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी त्यातून बाहेर काढण्याची जबाबदारी त्या एजंट लोकांसुद्धा आहे. आणि म्हणून करता त्या एजंट लोकांनी सुद्धा तपास यंत्रणेला मदत केली पाहिजे, आम्हाला सुद्धा मदत केली पाहिजे आणि या माणसाला शोधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तरच तुमचा सुद्धा घसा किंवा तुमचं जे आता तुमची जी टांगती तलवार आहे ती तशी मोकळी होणार नाही. आणि आमचा लढा आहे, आम्हाला कोणी हलक्यात घेऊ नका, ही लढाई आम्ही शेवटपर्यंत लढणार आहेत. अनेक लोक असंही सांगतात की ह्या चालू कंपनीमध्ये लोकांना एवढ्या लोकांना तालुक्यामध्ये फसवलं, तसं आजही तालुक्यात 4-5 कंपन्या आजही बोगस त्या ठिकाणी काम करतात. त्यांना सुद्धा या ठिकाणी मी अनेक वेळा आपल्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही महाराष्ट्र आर्थिक गुन्हे शाखेकडे पत्र लिहिलं आहे, त्यांचे सगळे पत्ते दिलेले आहेत. लवकरच त्याच्या विषयात सुद्धा मोठी भूमिका आपल्याला घ्यायची आणि काल जे लोक फसलेत उद्याच्याला ते फसू नयेत याच्यासाठी भसल्यावर आवाज उठवण्यापेक्षा त्या ठिकाणी अगोदरच त्या कंपन्यासुद्धा त्याचीसुद्धा मुसक्या आवळण्याची गरज आहे. तो सुद्धा आपला या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी मी तपास यंत्रणा किंवा जिल्ह्याची जी यंत्रणा आहे त्यांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो, ह्या व्याप्ती फार मोठी आहे, नुसत्या एका LCBकडे हा सगळं एखाद्या तपास अधिकाऱ्याकडे तपास देऊन चालणार नाही. त्याला लागणारी जी टीम पूरक आहे ती टीम त्याला त्या ठिकाणी निर्माण करून दिली पाहिजे. त्याला राज्याच्या बाहेर जावं लागलं तर राज्याच्या बाहेर जाण्याकरता स्पेशल त्यासाठी एक पथक नेमण्याची गरज आहे आणि त्या पथकाला आधी त्या सगळ्या गोष्टीची त्याला स्वतंत्र अधिकार देण्याची गरज आहे. तपास यंत्रणेचा जो अधिकारी आहे तो जरी चांगल्या पद्धतीने काम करत असेल पण त्याला जे बळ पाहिजे ते बळ किंवा त्याला जी ताकद पाहिजे ती ताकद त्या ठिकाणी आपण दिली पाहिजे. आणि म्हणून करता SP साहेबाला माझी विनंती आहे, तपासाबद्दल आमचं दुमत नाही, पण तपासाला जे लागणारे जे सहकारी आहे ते त्या टीमला जे काही अधिकार असतात की तुम्ही जसं एखाद्या जिल्ह्याची SIT नेमू शकता त्या पद्धतीने त्या तपासी अधिकाऱ्याला काही अधिकार देण्याची गरज आहे. आणि राज्याच्या बाहेर जरी उद्या जायची वेळ आली तरी त्याला तो देण्याचा किंवा जाण्याचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. त्याचबरोबर मी ज्या गुंतवणूकदाराला सुद्धा आपल्या माध्यमातून आव्हान करतो की गुंतवणूकदारांनी सुद्धा त्या ठिकाणी पुढे येण्याची गरज आहे.
आणि खरंच आपले पैसे गुंतवले असतील तर ते ते सांगण्याची गरज आहे. आणि जर आपल्याला परत आले असतील, आपल्याला मोबदला मिळाला असेल तर तुम्ही घरात राहिले तरी काही अडचण नाही. पण माझे पैसे आहेत, पण मी कुठं जाऊ, कुणाला सांगू, तर त्या ठिकाणी तपासी अधिकाऱ्याला भेटा. तुम्ही कुणाच्याच विरोधात तक्रार द्यायची नाही. आता तुमची नवीन FR नोंदली जात नाही, फक्त तुम्हाला जबाब द्यायचा आहे. आणि जबाबामध्ये काय सांगायचे की माझे एवढे एवढे पैसे आहेत, मी अशा अशा बँकेचे ते जे तुमचे 4-5 आहेत त्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये गुंतवले होते एवढंच त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आपल्याला ते पैसे, आपले पैसे आपल्याला जर मिळवायचे असतील तर रोकडले आपण त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.